आणि आपल्या सगळ्यांचे प्रेरणास्थान माननीय ॲडव्होकेट श्रीधर तथा पोपटराव देशपांडे यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्याच्या निमित्ताने आज आपण इथे सगळे जमलेलो आहोत. अहिल्यानगर शहर आणि जिल्हा नव्हे महाराष्ट्रात पोपटराव म्हटलं की सगळ्यांच्या चेहऱ्यासमोर एक निर्भीड, त्याचप्रमाणे स्पष्ट वक्ता असा चेहरा उभा राहतो. मला आठवतं एकोणीसशे नव्वदला नगर शहरात आल्यानंतर बोटाला धरून शाखेत घेऊन जाणारे पोपटराव, राजदूत गाडीवर बसवून नगर तालुक्यात गावागावात फिरवणारे पोपटराव, राष्ट्र आराधना एवं कृषी साधना असं गाडीच्या टाकीवर बिरुद लिहिलेली ती राजदूत मला आजही आठवते. पोपटरावांनी जर कधी शरीरातल्या हाडांना विचारलं तर ते सगळेच म्हणतील की मनुष्य जन्मात एवढा त्रास कुणीच त्यांच्या मणक्यांना आणि हाडाला एवढा दिला नसेल. खराब रस्त्यावरून मैलोन मैलाचा प्रवास, तुटपुंजी यंत्रणा, गावात एखादा दुसरा कार्यकर्ता आणि गावात गेल्यानंतर त्या काळातलं जे वातावरण होतं अशा काळात एखादा वकिली करणारा गृहस्थ, उच्च शिक्षित गृहस्थ एवढ्या खेड्या गावात येतोय, त्यांच्या भाषेत त्यांच्याबरोबर बोलतोय, ज्यांच्या घरी गेलाय त्या मातेला म्हातारे तुझं बरं आहे का असं धाडसाने विचारतोय. हे चित्र आम्ही नेहमी पाहिलं. आणि गावातल्या सगळ्या मंडळींचे नावं पोपटरावांचे तोंडपाठ असायचे. सारोळ्यात गेलं पोपटराव काळे असतील, भाऊसाहेब काळे असतील, बंडू कडूस असल, हे सगळी मंडळी मांडव्यात जाऊ, सांडव्यात जाऊ, आमचे विठ्ठलाबा खांदवे आहे तिथं, या सगळ्या मंडळींवर, आमच्या सगळ्यांवर पोटच्या पोरांपेक्षा जास्त प्रेम पोपटरावांनी केलं.
मी बऱ्याच वेळा घरी गेलो की शोभा वहिनींना विचारायचो, ही पोरं सगळी शिकली, ओंकार प्रसाद शिकले, याचं सगळं श्रेय तुम्हाला आहे वहिनी. कारण पोपटराव घरीच नसायचे कधी. आणि प्रत्येक घटनेचा दूरदर्शीपणे विचार करणं ही पोपटरावची वृत्ती. आम्ही गेलं की प्रत्येक वेळेस म्हणणार की तुम्हाला पाटलांना काही महाराष्ट्राची चिंता नाही. एखादा ज्वलंत विषय आमच्या सगळ्यांच्या लक्षात आणून देणार. इथं बसलेली सगळी मंडळी यांनी हा पोपटरावांचा अनुभव सगळ्यांनी घेतलाय. आणि मी त्या ग्रुपवरचे सगळे लेख वाचत होतो. मलाही आग्रह झाला लेख लिहिण्याचा. बेरड सरांनी पण मला फोन केला होता, परंतु पानभर लिहायचं म्हटलं की प्रसूत वेदना होतात. एक वेळेस बोलणं सोपं आहे. पोपटरावांच्या बाबतीत सांगायचं तर ज्या ज्या कुटुंबात ते गेले त्या त्या कुटुंबातले ते झाले आणि त्या कुटुंबाचे ते आधारस्तंभ बनले. मला नगर तालुक्यातले असे शेकडो कुटुंब माहिती आहेत की त्यांचं पूर्ण दायित्व पोपटरावांनी घेतलं. वकील म्हणून प्रॅक्टिस करत असताना कार्यकर्त्याकडनं कधीही एक रुपया घ्यायचा नाही, प्रामाणिकपणे त्याची केस लढायची. त्यांचे अनेक पक्षकार हे तर भेटायला यायचेच, परंतु ते ज्यांच्या विरोधात लढतायत असे लोक आमच्याकडे यायचे आणि आम्हाला म्हणायचे की पोपटरावांचं तुमचं फार चांगलं आहे, दोन शब्द तुमचे ऐकतील का? मी म्हटलं तुम्ही लाखो करोडो रुपये दिले तरी ते या बाबतीत कॉम्प्रोमाइज करणार नाहीत. आणि पोपटरावांनी आयुष्यभर हे तत्व जपलं. मी आमचं सगळ्यांचं भाग्य समजतो अशा महनीय व्यक्तींच्या सानिध्यात आम्हाला राहता आलं आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची कृपा की जेणेकरून अशा मोठ्या लोकांचा सहवास आम्हाला लाभला. स्वर्गीय माणिकराव पाटील हे तर आमच्या सगळ्यांच्या दृष्टीने ऋषितुल्य व्यक्तिमत्व होतं आणि माणिकरावांचा पोपटरावांवर असलेला स्नेह हा संपूर्ण भारताला माहिती होता, महाराष्ट्राला माहिती होता. एखादा नेता किंवा संघाची विचारसाधना ही आपल्या अंगी बाणवत असताना पोपटरावांनी नेहमी अतिशय स्पष्ट वक्तेपणा ठेवला. बरेच जण गमतीने असं म्हणायचे की दादांचं नाव देशपांडे असायला पाहिजे होतं आणि पोपटरावांचं नाव पाटील असायला पाहिजे होतं.
ती आवाजातली जरब आजही अनिल असा आवाज ऐकला की नक्की खात्री पटती की पोपटराव आहे. आम्हाला बऱ्याच वेळा त्यांच्या तब्येतीची चिंता असायची. मी नेहमी ज्या ज्यावेळी वेळ मिळेल त्या त्यावेळी घरी जातो, वहिनींना पोपटरावांना भेटतो आणि मी वहिनींना नेहमी सांगत असतो की हे दोन्ही पोरं जरी इथं नसली तरी पोपटराव असे आम्ही आमच्यासारखे शेकडो कार्यकर्ते मुलांसारखे आहेत. तुम्ही आम्हाला कधीही अर्ध्या रात्री फोन करा, आम्ही तिथं हजर राहू. आणि मला एका गोष्टीचं आश्चर्य वाटतं की एवढे अतिशय टोकाचे कष्ट ज्या माणसाने केले, ज्यांनी आपल्या तब्येतीची कधीच काळजी केली नाही, अशा माणसाला ईश्वराने अतिशय चांगलं आयुष्य दिलं. आजही पोपटराव नियमित त्यांची औषधं घेतात, रोज वाडिया पार्कला फिरायला जातात आणि त्यांची तब्येत त्यांनी अतिशय मेंटेन केली. आणि माझी परमेश्वर चरणी हीच प्रार्थना आहे की आम्ही सगळे पोपटरावांची शंभरी पुन्हा एकदा अशाच जोमाने साजरी करू आणि त्या शंभरीला इथं उपस्थित असलेल्या सगळ्या मंडळींना अशाच पद्धतीने इथं उपस्थित राहता यावं असं भगवंताच्या चरणी प्रार्थना करतो. आत्ता अहिल्यानगर शहरातनं एक भीमशक्ती आणि शिवशक्तीचा एकत्रित मोठा मोर्चा निघणार आहे हिंदुत्ववादी संघटनांचा. त्या मोर्चाला उपस्थित राहायचं असल्यामुळं या सभेचा प्रोटोकॉल मोडून मी आयोजकांना विनंती केली की मला पोपटरावांना शुभेच्छा देऊ द्या. मी आपल्या सगळ्यांना खात्री देतो की तो मोर्चा एकदा मार्गी लावून परत एकदा या सभागृहात येऊन आपल्यासोबत बसण्यात आणि पोपटरावांचा हा कौतुक सोहळा याच देही पाहण्यात याचा आनंद हा अवर्णीय असणार आहे. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांची क्षमा मागतो, थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.